एका मागे एक, एका मागे एक भूखंड हे भाजपा आणि त्यांचे मित्रपक्ष गिळंकृत करीत आहेत.
Audio Jungle.
का होते नवलच अशातला हा प्रकार नसून मैं भी खाऊंगा और सबको खाने दूंगा हा नारा पुणे या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक महानगरातून आता हा देशात कुठेतरी पोहोचत आहे. मागच्या पंधरवाड्यामध्ये जे मुरलीधर मोहोळ आहे यांनी वाजवलेली मुरली आणि तिथे जैन मंदिराच्या जमिनीला विकून केलेला व्यवहार आणि त्या अनुषंगानं उघडकीस आलेला भ्रष्टाचार हा कुठे ना कुठे थंड होत नाही किंवा हा कुठे ना कुठे समजत नाही, त्याचा पर्दाफाश होत नाही, तर पाठोपाठ लगोलग हा दुसरा भ्रष्टाचाराचं पुण्यातलं प्रकरण समोर आलेलं आहे. हा एकमेकांना डिवचण्याचा आणि एकमेकांचे प्रकरण काढण्याचा हा महायुतीतला देखील कट कारस्थानाचा भाग आहे. त्यामुळे हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि हे सरकारमधलेच घटक पक्ष हे एकमेकाची प्रकरणं कशी बाहेर काढतात आहे हे बघणं या निमित्तानं अत्यंत औचित्याचं ठरत आहे. आणि जो प्रश्न अजितदादा पवारांच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झाला आहे, सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराच्या पार्श्वभूमीवर भोपाळ या ठिकाणी नरेंद्र मोदींनी सांगितलं की सगळ्यांना आम्ही कारवाई करू, जेलमध्ये पाठवू. त्यापूर्वी देवेंद्र फडणवीस म्हणत होते की अजितदादा पवार यांना आम्ही चक्की पिसिंग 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 जेलमध्ये पाठवणार. त्यांचा पक्ष फोडत असताना त्यांनाच मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेतलं. ते कशासाठी करून घेतलं तर याच प्रकारचा नंगा नाच आणि भ्रष्टाचार करण्याकरता अजित पवारांना भाजपच्या सोबत त्यांनी सहभागी करून घेतलं. याचा आज थेट पुरावा हा पुण्यातून मिळालेला आहे. पुण्याचं पालकमंत्रीपद का हवं हवं याचंही उत्तर या निमित्तानं मिळालं. कुठे नदीआडची प्राईम लोकेशनची जागा ही मोफत दिल्या जाते, फुकट दिल्या जाते, वर स्टॅम्प ड्युटी माफ केल्या जाते. अहो आम्ही कर्जमाफीसाठी टाहो फोडत आहोत, शेतकरी अहवाल दिलाय, त्यांच्या कर्जमाफीच्या अनुषंगानं जर प्रश्न विचारला तर आपली तळपायाची आग मस्तकाला जाते. आणि स्वतःच्या चिरंजीवांना अजितदादा अर्थात त्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्टॅम्प ड्युटी माफ करतात, हा त्यांच्या वागण्यातला करणी आणि कथनीमधलं जे अंतर आहे ते या निमित्तानं स्पष्ट होतं. अजितदादा पवार यांना भस्म्या नावाचा आजार झालेला आहे आणि हा भस्मा आजार झाल्यावर कितीही खाल्लं किती खाल्लं तर अधिक खावं वाटतं. अरे पहिलेच एवढं खाल्लेलं बाबा, अजून किती खाणार, हा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत असताना तहसीलदाराला आणि स्टॅम्प ड्युटीवाल्याला सस्पेंड करून चालणार नाही. यामध्ये थेट अजित पवारांचे लागे बांधे आहेत, त्यांच्या परिवारातल्या सदस्याच्या माध्यमातून हा भ्रष्टाचार झालेला आहे. अजितदादा पवार यांनी तातडीने राजीनामा द्यावा ही आमची असणारी मागणी आहे. तर सोबतच व्यवहार रद्द करून, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मामे भाऊ हे धर्मदाय आयुक्त आहेत, त्यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांनी मुरलीधर मोहोळांचा व्यवहार करून घेतला, तो व्यवहारही रद्द करून चालणार नाही. आपण भ्रष्टाचार झालं हे कबूल केलं, सिद्ध झालं, त्यामुळे आपण धर्मदाय आयुक्तांना करू करवी तो सौदा जो आहे, व्यवहार जो आहे तो आपण रद्द केला, तर दुसरीकडे तहसीलदाराला आपण निलंबित करता, निबंधकाला दुय्यम आपण निलंबित करता, म्हणजे भ्रष्टाचार त्याही ठिकाणचा झाला आपल्याला मान्य आहे. या दोन्ही जोडगोळींचा हा राजीनामा हा नरेंद्र मोदींनी हा घेतला पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसांनी देखील हा राजीनामा घेतला पाहिजे. राहता राहिला अजित पवारांचा जो किस्सा आहे हा, तर त्यांच्याजवळ किती संपत्ती किती जायदाद हे माहितीच आहे आणि ती लपवण्याकरता आणि जेलमध्ये जाण्याच्या धमकीमुळे ते गेलेले आहेत. मात्र या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचे जे कारनामे कारनामे जे आहेत, दोन्ही मुलांना नंबर दोनचे धंदे करायला लावतात आणि स्वतः दस नंबरी बनून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची त्यांनी बळकावून ठेवलेली आहे. एका मुलांचा भ्रष्टाचार जो आहे या पुण्याच्या जमिनीच्या प्रकरणातून आलेला आहे, मात्र दुसरे जे चिरंजीव आहेत त्यांची टँगो नावाची जी दारूची कंपनी आहे, ही देशी दारूची टँगो कंपनीला लाभ देण्याच्या अनुषंगाने त्यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि टँगोला कुठेतरी संरक्षण द्यावं आणि त्या विभागाचं पद मंत्रिपद देखील त्यांनी अबकारी कराचे आपल्याकडे ठेवलेलं आहे की जेणेकरून दुसऱ्या मुलाला त्या टँगोच्या माध्यमातून लाभ दिला जाईल. त्यामुळे असा डबल धमाका, डबल भ्रष्टाचार, डबल दोन नंबरचे कामं ते अजित पवारांकडून सर सकट सरलाट सुरू आहे. त्यांना तातडीने मंत्रिमंडळातून बरखास्त करा, तरच न खाऊंगा न खाने दूंगा हे मोदींचं म्हणणं सत्य आम्ही मानू, नाहीतर मोदी एक नंबरचे थोतांडबाज आहेत, एक नंबरचे ड्रामेबाज आहेत आणि ते भ्रष्टाचारांना सर्वांना पाठीशी घालतात, हेच या निमित्तानं सिद्ध होत आहे, हे सर्वांनी ध्यानात घ्यावं. कुणाला आरसा कशाला, त्यामुळे हा भ्रष्टाचार झालेला आहे हे सिद्ध आहे. त्यामुळे कोणी सडा टाकला, कोणी सारवलं, कोणी रांगोळी काढली, सजवलं, तर याची काही आवश्यकता नाही. यात भ्रष्टाचार झालेला आहे, मोठी अनियमितता झालेली आहे. एका मागे एका मागे एक भूखंड हे भाजपा आणि त्यांचे मित्रपक्ष गिळंकृत करीत आहेत. भारतीय जनता पक्षाने जिथे कार्यालय स्वतःच थाटण्याच्या अनुषंगाने भूमिपूजन केलं, ती देखील जागा अशाच पद्धतीने त्यांनी गिळंकृत केलेली आहे. अब आगे आगे देखो क्या होता है.
महाविकास आघाडीची भूमिका काय राहणार आहे या?
महाविकास आघाडीची भूमिका ही सर्वांशी चर्चा करून ठरेल, मात्र काँग्रेस पक्षाची भूमिका ठरली आहे, ठाम आहे की या दोघांचाही राजीनामा हा घेण्याकरता आम्ही भाग पडू आणि आगामी काळात या संदर्भामध्ये मोठा आवाज उठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मला आपल्याला ध्यानात आणून द्यायचंय की जैन बोर्डिंगचा जो मुद्दा आहे हा काँग्रेस पक्षाचे जे दोन पदाधिकारी आहेत, युवक काँग्रेसचे अक्षय जैन आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे कोषाध्यक्ष अभय जैन, अभय छाजेड या दोघांनी हा भ्रष्टाचार पुढे आणला होता आणि नंतर त्यामध्ये सर्वांनी तो विषय पुढे नेऊन घेऊन गेले. तशाच याही प्रकरणामध्ये काँग्रेस हा पुढाकार घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता ना- नितेश राणेंनी.
सत्ताधारी मंत्री राहील.
त्याच्या संविधानाची शपथ घेतलेला माणूस अशा पद्धतीनं हा विषय मांडू शकतो हे काही नवीन नाही. यांना अशा प्रकारचे वक्तव्य करण्यासाठीच ठेवलेलं आहे. सुरुवातीला सांगतील की एकाच धर्माच्या लोकांची दुकानं ठेवा, पुढे जाऊन सांगतील की चतुर्वर्णापैकी दोनच वर्णांची ठेवा, मग म्हणतील चतुर्वर्णातला सर्वोच्च जो वर्ण आहे त्याचेच ठेवा, बाकीच्यांनी दुकाने लावू नका आणि येऊ नका, फक्त दक्षिणा पेटीत दक्षिणा. तीस मार्चच्या आधी ते सांगतात की कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्यांनी कर्ज भरावं. त्यांच्याच पक्षाचे त्यांचेच कृषी मंत्री शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यांशी करतात. त्यांच्याच पक्षाचे त्यांचे कृषी मंत्री कर्जमाफी करून आपण लेकीबाळींचे लग्न लावतात, मुलींचे लग्न लावतात, त्यामुळे उधळपट्टी शेतकरी करतो असंही बेताल वक्तव्य करतात. एवढंच नव्हे तर थेट सभागृहामध्ये एकादुरी तिर्री खेळत असताना, रमी खेळताना त्यांच्या पक्षातली लोकही आढळून आलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्याची कशी थट्टा त्यांनी लावली आहे हे सातत्यानं त्यांच्या माध्यमातून येत असताना यांच्या मागे देवेंद्र फडणवीस सारखा एक आका आहे. तुम्ही किती भ्रष्टाचार करा, काही करा, डान्स बार मंत्र्यांनी चालवले, गृहमंत्र्याच्याच आईच्या नावावर असणाऱ्या ठिकाणी डान्स बार होऊन बावीस बार बाला पकडल्या जातात तरी राजीनामा होत नाही. त्यामुळे ज्याला वाटेल ते करा, सर्वांना महाराष्ट्र लुटण्याची मुभा ही देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. कारण त्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नव्हे तर ते चोमू आगा झालेले आहेत. मी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये शेतकऱ्यांच्या मुद्द्यांनी आंदोलन ही काँग्रेसने यापूर्वीच केलेली आहे. आपल्याला आठवत असेल की ऑपरेशन सिंदूर झाल्यापासून जय जवान जय किसानचा नारा देत असताना शेतकऱ्यांच्या मागणीच्या अनुषंगानं आम्ही रण उठवत आहोत. आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका न्याय रस्ता रोको झाला, त्या ठिकाणी आंदोलन झाली. महाराष्ट्रभर जी आहेत ती आंदोलन शेतकऱ्याची आम्ही काढलेली आहेत. आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयांची जी मागणी जी आज सर्वजण जी बोलतात आहे ती मागणी सर्वप्रथम आणि सातत्याने काँग्रेस पक्षाने केलेली आहे. आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, ही आमची या संदर्भातली आक्रमक स्वरूपाची भूमिका आहे. आणि करिता प्रत्येक जिल्ह्यात आतापर्यंत अधिकाधिक आमचे कार्यक्रम जे आहेत.